मला माहिती होतं ही एक बोललं की एकच होणार आहे म्हणून. तर आता आपण एक बोललं की ह्या पिंकीचं कसं आहे भाऊ बहिणीनं वेगळंच चालतं. आता तुम्हाला सांगते, मागाशी मी व्हिडिओमध्ये काय म्हणलं, तुम्ही तर व्हिडिओ ज्यांनी बघितला त्यांनी तर बघितलाच असेल. तर व्हिडिओ असं आमचं माझं तर म्हणणं असं नव्हतं बी की ते आमच्या दारात यायचं नाही, तुझ्यासारखं आम्ही नाही बाई. आमचा तिथं अधिकार असून सुद्धा तू म्हणल्या, तू जशी म्हणली ना आम्हाला की दारात यायचं नाही लापाट कुत्र्यांनो आमकं तमकं, तसं आमचं म्हणणं पण नाही. तुला म्हणलं नाही आम्ही दारात येऊ नको काय नको, तसलं तर शब्द बी नाही तर. पण तुझं कसं आहे पहिल्यापासून असं, म्हणजे एक बोललं की एकीकडेच तुझी गाडी पळती, मग काय तुला दाखवायचं असतं हे आम्हाला नाही माहिती. आणि आमच्या भावाला बी म्हणजे भाऊ म्हणणाराला बी त्याला आता रोगी माणसं म्हणल्यावर त्याला बी वाटाय नको होय की खरंच बहिणी आम्हाला माझ्या लेकराला माझ्या बायकोला मला अशा रोग्या म्हणतात का काय, असंच तुला म्हणजे त्याला दाखवून द्यायचं असेल. नंतर आमचा तसा उद्देश नाही बी, आम्ही रोग्या राग्या असं काही म्हणत बी नाही. माझं म्हणणं एवढंच होतं की वेळची वेळेला उपचार केल्यावर बरं असतं, लहान लेकरांसाठी आम्ही बोलत होतो, तर तू त्याचा वेगळाच अर्थ काढला का नाही, ही होणारच होतं. कारण की तुला दाखवून द्यायचंय तुझ्या नवऱ्याला की बघ तुझ्या बहिणी कशा आहेत ना, रोग्या म्हणत्यात दारात यायचं नाही म्हणत्यात, असं तुझं म्हणणं. त्याला बी तेवढंच पाहिजे. ते बहिणीच आता बहिणींचं काय नका काय का ना बायकोचं काय का ना, पण जी खरं बोललेलंच, जी खरं बोलतोय माणूस तीच ऐकावा ना, त्याने बी बघावा की खरंच बहिणी रोगी म्हणा रोग्या म्हणल्या का. हम्म की आपलं एक बोललं की एकच मनाने करायचं. रोग्यांना तुमच्या दोघीला बी आमचं सांगणं आहे तुम्हाला की आम्ही येणार नाही दारात. आमचं काहीच म्हणणं नाही बाई, आम्ही कधीच अडवणार नाही. किती बी भांडणं तंडणं झाली, कुठं काय झालं तरी आमच्या भावासाठी आम्ही कधी पण चांगलाच विचार केलेला आहे, वाईट विचार त्याच्यासाठी केलेलाच नाही. त्याच्या मनात किती बी येऊ द्या की बहिणी अशा म्हणजे बहिणी अशा बहिणी तशा, पण त्याच्यासाठी आम्ही कधी वाईट विचार केला नाही, करत नाही आणि कधी करणार पण नाही. रागात यागात आम्ही भांडणात त्यांना त्याला बोलत असल ती बी ते नीट व्यवस्थित राहत नाही, ऐकत नाही म्हणून बोलावं लागतं. ती बी बहिणीचं ना तेवढं पण कर्तव्य नाही का भावाला बोला इतकं. हम्म तेव्हा तू म्हणती की तुमच्या दारात नाही येणार. आमच्या भावाला आम्ही कधीच अडवलेला नाही आणि अडवणार पण नाही, दारात यायचं नाही ह्या गोष्टीने, कळलं का? किती जरी भांडणं तणणं झाली ना तरी तो आमचा भाव आहे आणि त्याला आम्ही टायमाला तर कुणी टाकून देत नाही. पण आता कसं आहे, तुमचा विचार तुम्हाला वाटतात की बहिणी आमच्या दुश्मन आहे ते असं तसं, त्याचा कधी बी आम्ही चांगलाच विचार केलेला आहे. आणि आम्हाला पण वाटतं आमचा भाऊ चांगला स्वतःच्या ह्याच्यावर बळावर त्यांनी पण नीटनाटकं त्याचा संसार सांभाळावा. आम्ही तुझ्याविषयी सुद्धा कधी त्याला काय असं म्हणजे ही केलेलं नाही. त्याचं कान तू जशी बहिणींसाठी त्याच्या मनात वेगळं निर्माण करते तसं आम्ही बायकोविषयी कधीच त्याच्या मनात काय निर्माण केलेलं नाही, कळलं का? आणि तुला बी आम्ही टाकून दिलेली नाही, तुला बी टाकून दिलेली नाही, कारण की तू आमच्या भावाची बायको आहे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही आहे ना किती काय झालं तरी तुला सुद्धा आपलं म्हणूनच जवळ केलेले आहे, तुला सुद्धा कधी टाकली नाही. पण ती तुझ्या मनात काय चालू आहे हे तुझी तुला माहिती. जेव्हा बघावं तेव्हा तू कशी आहे की आपला अर्थाचा गैरअर्थ करून वेगळंच काहीतरी आपली बोलत असतीस. पण कसं आहे, आम्ही जातो भोळ्यापणाव, तू जाती दिवरुसपणाव. आता तुझ्या लेकरांचा कधी वाईट विचार पण केलेला नाही, आम्ही पण केलेला नाही वाईट विचार. आम्हाला पण वाटतं आमच्या भावाची लेकरं पण चांगली राहावी, त्यांचा बाप पण चांगल्या पद्धतीनं त्यांना सांभाळावा असं आम्हाला पण वाटत असतं. आता तो व्यसन करायला लागला, व्यसन करतो, मग कोणत्या बहिणीला वाटतं की आपला भाऊ व्यसन व्यसन करावा, त्याच्या संसारावर घरावर परिणाम व्हावा, असं कोणत्याच बहिणीला वाटत नाही ग राणी, कळलं का? आमचं एवढंच म्हणणं म्हणणं आहे ना, आमच्या मनात बी एवढंच असतं की त्यांनी त्याच्या संसारावर लक्ष द्यावा, कामधंदा कामाधंद्याला तर जातोच तो, कामधंदा करूनच कामाधंद्याला गेल्यावर संसार हँडल होतो असं नसतं. संसारासाठी भरपूर अशा काही गोष्टी आहेत ज्या स्वतःला दा दाबून कराव्या लागते त्या. आम्ही फायदा म्हणजे भल्यासाठी सांगत असतो, पण आता त्याचा तुम्ही वेगळा, तू तर गैर अर्थच करते त्याचा, वेगळाच करते, आणि त्याला बी तेवढंच पाहिजे. बहिणी वाईट आहे त्या, बहिणी अशा आहेत, बहिणी तशा आहेत, तो बी आपला असं म्हणतच असतो कोण कोणाचं नाही आणि कोण कोणाचं नाही. अरे ह्या जगात कोण कोण तर कोणाचं नाहीच रे बाबा. तुझ्या बायकोला बी सांगते की ह्या जगात कोण कोणाचं तर नाही, शेवट कसं आहे एकटंच यायचं आणि एकटंच जायचंय. पण आता लेकरांविषयी मी दोन शब्द चांगलं सांगितलं असलं तर त्यात वेगळा अर्थ काढायजोगं काहीच नव्हतं ना, वेगळा अर्थ काढायजोगं काहीच नव्हतं.
मग का बरं असा वेगळा अर्थ काढून म्हणायचं आमच्या तुमच्या दारातच यायचं नाही? आम्ही कधी म्हणलं का तुम्हाला की तुम्ही आमच्या दारात यायचं नाही? आणि तसं जर काय मनात असतं तर मी पण कधी बोलवून घेतलं नसतं, पंधरा पंधरा दिवस महिना महिना इथं राहून दिलं नसतं. मन जर माझं एवढं कपटी असतं ना, जसं तुम्हाला वाटतं इतकं जर कपटी मन असतं तर मी महिना महिना पंधरा पंधरा दिवस कवाच इथं राहू दिलं नसतं. आता काय लोक मला म्हणतात स्वार्थी आहे स्वार्थी आहे. आता मी स्वार्थी आहे का कशी आहे ही देवाला माहिती, आणि माझं मन कुणाविषयी कसं आहे ही बी माहिती. कारण की जो माणूस स्वार्थी असतो ना तो असा कुणाला टिकू बी देत नाही, आपापला उद्योग बघा म्हणतो. आता तुम्ही बघताय उलट माझं जाणं येणं त्यांच्याकडे कमी होत असेल, पण आता आता एवढ्या ह्याच्यात नाही, नाही तर महिना महिना पंधरा पंधरा दिवस जर आली तरी मी कुणाला जाऊ देत नाही. हम्म राहत्यात इथं ती बी आपल्या घरात असल्यावानी राहत्यात, तसलं बी नाही पाहुण्याच्या घरी आल्यावर पाहुण्यावानी राहायचं तसलं बी नाही. हाताने आप आपल्या हाताने सगळ्या गोष्टी करणं खाणं घेणं सगळं जी ती आपापल्या मनाने जरी माझ्या घरी आलं तरी जो ती आपापल्या मनाने ज्याला जे वाटेल ती करून खाऊ शकतो ही, असं मी कुणाला कधी पाबंदी पण लावली नाही की तुम्ही ही करू नका ती करू नका. जसं माझ्या पद्धतीनं होईल तेवढं मी देण्याचा ही करण्याचा प्रयत्न करत असते. पण जर माणसाच्या अपेक्षा मोठ्या असल्या तर त्या अपेक्षा इतका आपण नाही त्यासाठी करू शकत. आणि जर त्याच्या अपेक्षा जर आपण त्याची गरज नाही ना भागू शकलो तर माणूस त्याला आहे ना म्हणतं की म्हणजे त्यो इसरतो, मग त्यो ओळख धरत नाही असं असतं. ते म्हणतो ह्यो माणूस आपल्यासाठी काय करत नाही. जर त्याच्या म्हणण्यानुसार जर चाललं तरच म्हणतो माणूस की ह्यो माणूस आपल्यासाठी करतोय. आणि जर आपण त्याच्या म्हणण्यानुसार नाही ना वागलं की मग म्हणतो ह्यो माणूस आपल्यासाठी काय करत नाही. आता मला म्हणतात तू आमच्यासाठी काय करत नाही, मी नाही करत, विषय संपला. कशाला जास्त बोलायचंय जास्त वाढवायचंय. नाही करत नाही करत नाही करत म्हणल्या भाऊ बहिणीनं जबरदस्तीनं तर म्हणून तर घेऊ शकत नाही ना कुणाकडून की मी करती म्हणा मी करती म्हणा. नाही करत नाही करत म्हणल्या नाही करत, जास्त काय आहे त्यात. आणि मी म्हणलं पण नाही की भाव भाऊजाईला पण म्हणलेलं नाही की तुम्ही आमच्या दारात यायचं नाही, तुम्ही रोगी माणसं आहेत म्हणलंय का तरी. तिच्याच मनात काय आलं तीच ती आपल्या मनाने काय म्हणती. हा अगं तसं नसतं. बहिणी कवा भावाबद्दल असे विचार करतेले का? किती केला तरी जरी एकामेकाची भांडणं झाली राग ते आला तरी शेवट किती केलं तरी बहिणी आहे त्या, बहिणी भावाला टाकून देतेल्या का? आता त्या बारक्याचं बी दुखतंय, आई वाळती, बारक्याचं बी दुखतंय दुखतंय. आता सर्दी खोकला ही कुठली बी दुखणी आपल्या हातात आहेत का? येते ती बी जाते ती बी. हा जेव्हा बघावं तेव्हा त्या रा राजाला पण तेवढंच निमित्त पाहिजे असतं. आता त्याची बायको म्हणली दारात यायचं नाही, तुमच्या दारात आम्ही यायचो नाही. आता हिला वाटतंय की ती म्हणली आम्हाला दारात यायचं नाही म्हणजे आम्ही बी तिला दारात यायचं नाही म्हणतो का काय? आमचं काही म्हणणं नाही, आमचा दरवाजा सतत आमच्या भावासाठी कायम उघडा राहील. तो कधी बी येऊ जा येऊ शकतो, जाऊ शकतो आणि ती बी त्याच्या फॅमिली सहित येऊ जाऊ शकतो. असं म्हणणं नाही आमचं, एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी, आपलं आहे म्हणून आपलंच धरायचं असं नसतं. आम्ही क मी तर स्वतः कधीच असा निवडून आवडून विचार केलेला नाही. भाव जरी आला ना तरी तो त्याच्या फॅमिलीला घेऊन येऊ शकतोय, असं नाही की तो एकटाच येऊन देईन तुम्हाला नाही आणू दे, असं कधीच नाही म्हणलेलं. आमच्या भावासाठी कायम आमचं दरवाजा उघडच आहे आणि राहणार. तो कधी बी येऊ शकतोय, जाऊ शकतोय, राहू शकतोय त्याच्या मनाने. पण एवढाच विषय फक्त एवढाच झालाय की वादविवादामुळं म्हणजे जास्त आपण फोर्स करणं टाळलंय कुठल्या बी गोष्टीला, आपल्या म्हणण्यानुसार नाही. जर तुम्हाला वाटलं तर या, नाही वाटलं तर नका येऊ, असं आहे. आणि ही गैरसमज मनातून काढून टाक की तुम आम्ही म्हणजे आम्ही तुम्हाला म्हणलो की रोग झालाय आणि येऊ नका आमच्या दारात, असं नाही. आम्ही कशाला आमच्या भावाला तसं म्हणू? हा, तू म्हणली दारात येऊ नको ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही म्हणणार दारात येऊ नको. काय बी आपलं मनाने नको जोड बोलत जाऊ पिंके, मग दुसऱ्याच्या बी मनाला दुःख होईल असं नको बोलत जाऊ. तुझ्या लेकरांसाठी आम्ही म्हणलं होतं की कुठल्या बी गोष्टीची वेळ असती, सावध सावध राहा. आपलं कसं आहे, या लवकरात लवकर दवाखानं केलं, उपचार केलं तर बरं होईल. नाही तर आपलं असं आहे की सुपारी का काय वकारी आली तर सुपारीचं खाण नाही भेटत टायमाला. आणि सगळ्याच्या मागं सगळ्याचा संसार आहे, तर सगळ्याचा परपंच आहे, तर कोण कुणाच्या संसार सोडून कुणाच्या मागं पळत नाही. त्याच्यामुळं आपणच आपलं सावधगिरीने वागायचं. आपल्यावर दोन लेकराच्या जबाबदाऱ्या पडल्या ते, हे आमचं सांगणं असतं प्रत्येक वेळेस. आता तू त्याचा गैरअर्थ काढते, त्याचं ती चूक आमची नाही, ती चूक तुझी आहे. तुझ्या नवऱ्याला बी कधी आम्ही वाईट सांगितलं नाही की तुझी बायको सोडून दे, तुझी पोरं सोडून दे, असं कधी म्हणलेलं नाही. त्याला बी चांगलं सांगितलंय की संसार चांगला सांभाळ, लेकरं चांगले सांभाळ, बायकोला चांगलं सांभाळ, हेच सांगणं आहे आमचं. ह्यात चुकीचं काय? एका बहिणीचं कर्तव्य असतं भावाला सांगायचं, तेवढं आम्ही आमच्या पद्धतीनं आम्हाला जमल तसं आम्ही पार पाडतोय. आता त्याच्यात तू गैरअर्थ काढते, ह्यात आमचं आमचं तर काही चुकी नाही, ती चुकी तुझ्या विचाराची आहे म्हणायचं.
तुझ्या नवऱ्याला बी विचार, कवा तुझ्या बहिणींनी बाबा म्हणाव तुला वाईट सांगितलं का, सांगितलं का की तुझ्या लेकरा बाळांवर लक्ष देऊ नको, असाच येड्यावानी कर, असं तसं कधी सांगितलं का? नाही सांगितलं. विचारायचं नवऱ्याला. विश्वास आता तू आमच्यावर तर विश्वास ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे तुझ्या नवऱ्यालाच विचार, त्याच्यावर तर विश्वास ठेवू शकते ना तू. कसं असतं, दुसऱ्याचं जर वाईट आपण करायला लागलो ना तर देव देव बघणार असतो. दुसऱ्याचा वाईट विचार केला तर आपल्याबद्दल वाईट घडतं, आणि ती आपल्याला कधी आलं नाही दुसऱ्याबद्दल वाईट विचार करण्यास. आपल्याला कधीच आलेलं नाही दुसऱ्याबद्दल वाईट विचार करायला. आपण दुसऱ्याबद्दल चांगलाच विचार करतो. फक्त फरक एवढाच आहे की ज्यावेळेस मला काही चुकीचं वाटेल ना त्यावेळेस मी फटकून बोलत असते. हिथं फक्त नडतं आणि ती सत्य बोलणं माणसाला खटाकतं. विषय असा झालाय. तर ह्यो गैरसमज मनातनं काढून टाक आणि नवऱ्याच्या मनात काय असं वेगवेगळं विचार आणून देते ना, ही नको देऊ. बहिणीन बा बहीण भावाबद्दल जी एकामेकाचं रागात त्यागात एकामेकावरचं जी प्रेम असतं ह्याच्यात दुरावा निर्माण होतो. मग रागात त्यागात बहीण भावंडाचं जरी किती भांडण झालं तरी काय एकामेकाला तोडतेत होय? नाही. हानत्याल मारत्याल गोड होत्याल बोलत्याल, आणि तसं बी बहीण भावंडाचं लहानपणापासूनच त्यांची बी भांडणं असते ती. त्याचा आपण कसं आहे, बहीण भाव भावंडाच्या भांडणात बी आहे ना, ज्यावेळेस ती कळीत होत्यात, मोठी होत्यात, समजदार होत्यात, त्यावेळेस त्यांच्या भांडणाचा मात्र तिसराच फायदा घेऊन जातं. असं होतं.